हाय हॅलो मैत्रिणी, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे Nita Ghongade. तर स्वयंपाक वगैरे लवकर आवरला आहे आज आणि बाबा मी जेवण करतोय, तर आम्हाला जायचं थोडंसं बाहेर. तर चला आवरलं वगैरे आणि सोप आहे, तुम्हाला वाटत असेल तोंडातच घास अजूनही चावत चावतच चालली का, तर सोप वगैरे खाते मी. तर चला तयारी वगैरे झाली आणि आता आम्ही कुठं चाललो आहे ते तुम्हाला दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आई, शशांक, बाबा समोर गेले, मिस्त्री वगैरे सगळे समोर गेले आणि आभाळ तर तुम्ही बघू शकता, आभाळ तर कंटिन्यू 3 दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर बाबा निघले. तर आता आईबाबाच्या घरासाठी फरशी घ्यायला आलो.
तर याच्यानंतर आलो आहे आम्ही फरशीच्या दुकानामध्ये.
बाहेर पोर्चमध्ये फरशी घ्यायची आणि जे भिंतीला लावतात ना त्याला ते मिस्त्री काय म्हणू लागले ढोलपुरी.
तर आईच्या
तर ढोलपुरी मला काय कळाना गेलं, तर त्याच्यामध्ये ते जे ढोलपुरी असतं ना तर आपण त्याला स्टाईल्स म्हणतो, जे बाहेर भिंतीला लावतात ना ते.
चांगल्या दिसायला ही घ्यायची, घ्यायची ना,
तर बाबा इथे शशांकची मज्जा घेत होते की म्हणत होते की बाहेर पोर्चमध्ये आपल्याला दगडी फरशी बसवायची.
हे टाकूत ना.
तर शशांक बाबाला म्हणत होता चला ओव्हर ॲक्टिंग करू नका जास्त, दुसरी फरशी घ्यायची. शशांकच्या इथे हात चालूच आहेत क्रिकेटचे खेळायचे. तर इथे किचनच्या वगैरे अगोदर भैया फरशी दाखवत होता हा किचनला जे लावायचे स्टाईल्स. तर जी आवडली ती सिलेक्ट केली, ती तुम्हाला नंतर दाखवते. आणि ही जी आहे जी पोर्चमधली आहे आणि आईबाबा म्हणू लागले जी खरबड आहे ती बघ, म्हणजे पाय वगैरे घसरत नाही.
पुरी फरशी बघूया फरशी कशी
तर इथे आम्ही बघतोय वेगवेगळ्या, कारण किचनमध्ये घ्यायच्या होत्या, पोर्चमध्ये घ्यायच्या होत्या, वर भिंतीला लावतात ना बाहेर, तर त्या फरशी घ्यायच्या होत्या. आणि पोर्चमधली आणि भिंतीची अशी म्हणजे कलर मॅच झाला पाहिजे अशा फरशा बघू लागलो. तर ह्या आम्ही बघू लागलो वर भिंतीच्या. तर अशा प्रकारे काही सिलेक्ट केल्या, तर ते मी तुम्हाला नंतर दाखवते कोणत्या कोणत्या.
हळू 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 हळू
आणि इथे आम्हाला नंतर पायऱ्याला जे बसवतात ना तर ते पण बघायला थोडंसं खूप लांब आहे बाबा त्या माणसाचं दुकान.
सगळ्या फरशा उडायल्या.
मला वाटतं अख्खं हिंगोलीच माणसाचं दुकान आहे त्या.
पाय बी घसरायला नको.
तर ते फार मला वाटतं एखादा 2 किलोमीटर तरी त्यांचं दुकान आहे.
बाकी सगळे जे आहे प्लेन आहे. नसते.
तर इथे पायी चालत चालत गेलो, ते फरशी सगळं फरशीचं दुकान आहे, सगळी फरशी आहे बघा, इथून तिथून सगळी फरशी आहे. तर इथं फरशी वगैरे घेतली आणि याच्यानंतर आलो आहे आम्ही घरी. थोडासा एखादा 1.5 तास आराम केला आणि नंतर आम्ही आता चाललो आहे पुन्हा फ्रेश झाले थोडीशी आणि आता परत चाललो आहे आम्ही हिंगोलीचा बाजार दाखवतो तुम्हाला. तर चला, तर बघू शकता पाऊस खूप पडला आहे आणि आता पण रिमझिम थोडा थोडा पाऊस चालूच आहे आणि इतका चिखल झाला, पाय वगैरे घसरायला. पण तरी मी म्हणलं चला इकडे बाजार ना रोज शेतकरी आणतात, रविवारचा बाजार असतो आणि छोटं छोटं आपले शेतकरी सगळे ताजा ताजा असा भाजीपाला घेऊन बसतात. आणि भाजीपाला बघितला आणि इतका लाड येऊ लागला त्या भाजीपाल्याचा, असं वाटलं सगळंच घ्या, हिरवा हिरवा गार होता. आणि बघू शकता गाड्या वगैरे अशा स्लिप व्हायलात, पण माणसं काही पायी चालनात बघा. तर इकडे चिखल वगैरे झाला आहे असा खूप आणि पाऊस बारीक बारीक चालू होत होता. तिथे आई आणि मी आलो होतो बाजारामध्ये. तर तुम्हाला आमच्या हिंगोलीचा बाजार दाखवते, रविवारचा बाजार. तर बघू शकता किती मस्त असा बाजार भरलेला आहे.
एकच किलो द्या मला.
तर चला मैत्रिणींनो, बाजार वगैरे झाला आणि आमच्या हिंगोलीचा बाजार तुम्हाला मी आज दाखवला. तर चला आता घरी जाऊया, पावसाला पण सुरुवात झाली आहे जोरदार. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.